मलकापुरात पुष्पा स्टाईलने चंदन तस्करी उधळली. 22 लाखाचे पांढरे चंदन पोलिसांच्या जाळ्यात. पोलिसांचा पाठलाग, आयशरमधून चंदन जप्त. बीडहून मध्य प्रदेशात नेलं जात होतं चंदन. मलकापूर शहर पोलिसांनी एक ऐतिहासिक कारवाई करत तब्बल 22,88,900 रुपयांचे पांढरे चंदन पकडले आहे. हे चंदन एका आयशर गाडीच्या ट्रॉलीमध्ये बनवलेल्या गुप्त कप्प्यात लपवले गेले होते. ही घटना घडली स्थानिक बुलढाणा रोडवरील वानखेडे पेट्रोल पंपाजवळ, जिथं पोलिसांनी नाकाबंदी दरम्यान संशयित गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला. पण चालकाने गाडी न थांबवता बोदवड रस्त्याने पळ काढला. मात्र मलकापूर शहर पोलीस निरीक्षक गणेश गिरी आणि त्यांच्या पथकाच्या सतर्कतेमुळे गाडीचा पाठलाग करत तिला अडवण्यात यश आले. गाडीची झडती घेतली असता युरियाच्या पांढऱ्या थैल्यांमध्ये लपवलेले चंदन सापडले. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्याची पुष्टी केली आणि लगेच पंचनामा करण्यात आला. एकूण 8 क्विंटल 26 किलो पांढऱ्या चंदनाचा साठा आणि 38,88,900 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर चंदन बीडहून बुलढाणा मलकापूर मार्गे मध्य प्रदेशात विक्रीसाठी नेत होते, असा खुलासा पोलीस तपासात समोर आला आहे. या तस्करीमागे मोठे आंतरराज्यीय माफिया गट असल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. सध्या तपास सुरू असून रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होते. ही कारवाई मलकापूर शहर पोलीस ठाण्याच्या इतिहासातील एक मोठे यश मानले जात आहे. चंदन तस्करीसारख्या गंभीर प्रकरणाला आळा घालण्यासाठी अशीच तत्परता आणि कार्यवाही आवश्यक आहे. आता पाहावे लागेल की या कारवाईतून कोणते मोठे तस्कर समोर येतात आणि किती मोठे रॅकेट उघड होते. News bureau report, Adhunik Kesari, Buldhana.